नमस्कार. Talks with Sandesh या पॉडकास्टच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि आमच्यासाठी हा एक अत्यंत अभिमानाचा असा क्षण आहे, कारण पहिल्याच पॉडकास्टमध्ये आम्हाला एक दिग्गज व्यक्तिमत्व लाभलेलं आहे आणि हे दिग्गज व्यक्तिमत्व म्हणजे पुण्यातल्या सुप्रसिद्ध सोशल वर्कर आणि counsellor Anuradha Karkare madam. Karkare madam व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहेत आणि त्या निरामय व्यसनमुक्ती केंद्र चालवतात, त्याच्या त्या संस्थापिका संचालिका आहेत आणि त्याशिवाय ज्येष्ठ नागरिकांसाठी रेनबो डे केअरच्या माध्यमातून पण त्या कार्यरत आहेत आणि त्याच्या पण त्या संस्थापिका संचालिका आहेत. तर आज मॅडमसोबत आपण आता एका ट्रेंडिंग विषयावरती बोलणार आहोत, तर आपण त्यांचे विचार या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. तर आपल्या या एपिसोडला आपण सुरुवात करूया. नमस्ते मॅडम.
नमस्कार, नमस्कार.
Talks with Sandesh या आमच्या पॉडकास्टच्या पहिल्याच एपिसोडमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज मॅडमसोबत आपण एका ट्रेंडिंग विषयावरची, जसं मगाशी म्हटलं मी, तर तो ट्रेंडिंग विषय आहे live in relationship. Madam, live in या कन्सेप्टला नेमकी कधीपासून सुरुवात झाली असावी असं आपल्याला वाटतं?
नमस्कार. Talks with Sandesh या पॉडकास्टवर तुम्ही मला बोलवल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते. आणि आत्ता जो प्रश्न संदेश सरांनी विचारला त्याविषयी बोलते. ही जी सुरुवात आहे, Live in relationship हे नाव आत्ताचं आहे, पण आपल्याकडे खूप पूर्वी पुराणापासून किंवा हजारो वर्षापासून ही कन्सेप्ट चालू आहे. त्याला खूप समाजमान्यता नव्हती, पण आदिवासी भागांमध्ये किंवा काही पौराणिक कथांमध्ये याचे उल्लेख येतात की जसं की लग्नाच्या आधीपासून एखाद्या पुरुषाबरोबर राहणं, ही कन्सेप्ट खूप जुनी आहे सर.
तुम्ही म्हटला की ही कन्सेप्ट अगदी पुराण काळापासून सुरू झालेली आहे, मग याची गरज नेमकी निर्माण का झाली असं आपल्याला वाटतं?
आपण थोडक्यात आधी आपला कौटुंबिक इतिहास जर का बघितला ना, तर आपण जसजसे शेती करायला लागलो, माणसं जसजशी शेती करायला लागली तसतशी ती गटाने राहायला लागली. गटाने राहायला लागल्यानंतर त्यांना कुटुंबाची गरज भासली आणि मग कुटुंब संस्था भारतामध्ये अतिशय तिची पाळंमुळं खूप खोलवर रुजली गेली आणि ही संस्था खूप भक्कम झाली आणि ती बराच काळ टिकली किंवा अजूनही आपला सगळा भार जो आहे या सामाजिक व्यवस्थेचा तो कुटुंबावरच आहे आणि आपल्याला त्याचा अभिमान पण असायला पाहिजे असं मला वाटतं.
Live in relationship आत्ता आत्ता हे 10-15 वर्षापूर्वी जास्त जोरामध्ये, 15-20 वर्षापूर्वी म्हणू आपण, जास्त जोरामध्ये येऊ लागली. याची अनेकच कारणं सांगता येतील आपल्याला. त्यातलं मुख्य कारण काय झालं की जग जवळ यायला लागलं. म्हणजे जागतिकीकरणामुळे किंवा औद्योगिकीकरणामुळे, शहरीकरण झाल्यामुळे जग जवळ यायला लागलं. जसजसं जग जवळ यायला लागलं तसं तसं आपलं कम्युटिंग वाढायला लागलं. मग वेस्टर्न पगडा आपल्यावरती आला. आपल्याकडे काय आहे ना, बरेच वेळा मला असं जाणवतं की आपल्याकडे गोऱ्या कातडीचा प्रभाव खूप अधिक आहे. त्यामुळे तिकडनं येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पटकन घ्यायचा प्रयत्न करतो आणि आपल्याला ते असं वाटतं की ते सगळं चांगलं आहे आणि ते सगळं योग्य आहे आणि मग आपण का नाही. मग त्याला छान असं पुरोगामी विचार किंवा त्या पुढारलेले आहोत आम्ही असे विचार केले जातात त्या याच्यामध्ये. आणि त्या सगळ्या औद्योगिकीकरणाचा परिणाम असा झाला, जागतिकीकरणाचा, की आपण वैयक्तिकीकरण म्हणजे ज्याला इंडिव्हिज्युअलायझेशन असं म्हणतो तसे व्हायला लागलो आपण. म्हणजे इतके आपण स्वकेंद्रित झालेलो आहोत की आपल्याला कुटुंबाचा भार वाटायला लागला. आता कुटुंबाची जबाबदारी घेणं, त्यांच्यासाठी काहीतरी करणं, त्यांच्यासाठी खस्ता काढणं, किंवा त्याग हा शब्द खूप मोठा आहे, पण कुटुंबासाठी काहीतरी देणं त्या कुटुंबाला. किंवा आपण पूर्वी ऐकलं आहे बघा की एखादा मोठा मुलगा असतो, तो कुटुंब सगळं सांभाळताना स्वतःचं शिक्षण बाजूला ठेवतो, तो पटकन नोकरीला लागतो आणि तो कुटुंबाचा भार सगळा घेतो. किंवा कुटुंबात मोठी मुलगी असेल तर लहान भावंडांचं ती सगळं करते आणि त्यावेळी तिच्या सगळ्या गरजा किंवा तिचं शिक्षण हे कदाचित बाजूला राहतं, पण त्यावेळी ते कुटुंबासाठी केलेली जी गोष्ट आहे ती जास्त प्रामुख्याने केली जायची. पण आता तसं नाही दिसत आहे थोडं, की आपण सगळे स्वकेंद्रित झालो आहे. ह्याला कारण असं आहे की आपली जी जॉईंट फॅमिली, ज्याला म्हणतो एकत्र कुटुंब पद्धती होती, एक्सटेंडेड फॅमिलीज होत्या आपल्याकडे, त्या सगळ्या आता ह्या शहरीकरणामुळे किंवा औद्योगिकीकरणामुळे ह्या आता विभक्त कुटुंब पद्धतीकडे यायला लागल्यात. त्यामुळे मी आणि माझी मुलं एवढाच भाग असल्यामुळे त्याच्या पुढे जाऊन आता पुढचा टप्पा येणं स्वाभाविकच आहे. त्यामुळे ते अशी ती एक ज्याला म्हणतो उतरंड, ती अशी आपल्याला साधारणतः दिसते बघा.
अच्छा, तर मॅडम, हल्लीच्या पिढीशी बोलताना असं जाणवतंय की त्यांना म्हणजे बऱ्याच जणांना की लग्न संस्था ही त्यांना मान्य नाही आहे, त्यांना जबाबदाऱ्या नको आहे. तर यातूनच ती कन्सेप्ट डेव्हलप झालेली असावी का?
काय झालं आहे, आजकाल पुरुषांच्या बरोबरीने स्त्रिया कामं करायला लागल्यात. त्यांच्या कामाचे तास, त्यांच्यावर असणारी बंधनं कामामध्ये किंवा त्यांचा कामावर असणारा स्ट्रेस हा खूप वाढायला लागला आहे. पूर्वी आपल्याकडे स्त्रियांच्या कामाची सुद्धा एक वेगळी अशी सिस्टीम होती. म्हणजे स्त्रिया शिक्षिका असायच्या, स्त्रिया कुठल्या तरी बँकेत किंवा LICसारख्या ऑफिसमध्ये कामं करायच्या, स्त्रिया काही गृहउद्योग करायच्या. जेव्हा त्यांचा जो वेळ आहे तो रिस्ट्रिक्टेड होता. आता काय झालं आहे, ह्या सगळ्या म्हणजे पुरुषांबरोबर स्त्रिया जसजशा काम करायला लागल्या तसतशा त्यांच्या कामाचे आवर्ससुद्धा 10 तास 12 तास व्हायला लागले. त्यांच्यावर येणारा ताण वाढायला लागला किंवा MNCसारख्या म्हणजे मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये जेव्हा महिला काम करायला लागल्या, महिलांची शिक्षणं ही पुरुषांच्या शिक्षणाच्या बरोबरीने व्हायला लागली, त्यावेळी हे सगळे प्रश्न उद्भवायला लागले की घर कोण बघेल. आणि मग घर बघायचं असेल तर 12-12 तास घराच्या बाहेर राहून चालणार नाही ना. पण त्यामुळे मग हा ट्रेंड आला असावा का की बाबा आपल्याला पार्टनरची तर गरज आहे, आपल्याला सेक्शुअल लाईफ तर एन्जॉय करायचं आहे, आपल्याला फॅमिली लाईफ पण एन्जॉय करायचं आहे, पण ॲट the same time लग्नामध्ये गुंतून पण नाही पडायचं आहे. कारण लग्न म्हटलं की आजूबाजूच्या 4 लोकांच्या जबाबदाऱ्या, त्यांचं मुलं झाली तर मुलांच्या जबाबदाऱ्या, घर चालवण्याची एक जबाबदारी, ही सगळीच ओघानी येते. तर मग हा ट्रेंड ह्यामुळे आला असावा कदाचित की मी जर का 12-12 तास काम करणार आहे बाहेर पुरुषांबरोबरीने, तर मग मी घरी वेळ कधी देऊ? हा एक प्रश्न असू शकतो असं वाटतं. आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की मला आता ॲडिशनल जबाबदारी नको आहे, कारण मी काम, माझं करिअर, माझा पैसा ह्याच्यामध्ये मी इतकी व्यस्त आहे, म्हणजे मी काय म्हणजे मुलगा काय आणि मुलगी काय, ते इतके व्यस्त आहेत की मला आता ॲडिशनल जबाबदाऱ्या घ्यायची ताकद, ती एनर्जी, ती इच्छा ही कमी कमी होती आहे का? कारण इतके थकून आलेली लोकं मी पाहते की त्यांना पुढे काही करायला एनर्जीच उरत नाही. असं आपण बघतो आजकाल की अरे नव्याने काही बाबा स्वयंपाक करायचा आहे किंवा नव्याने काही गोष्टी करायच्या आहेत, कुटुंबासाठी काही साध्या गोष्टी विकत आणायच्या आहेत, तेव्हासुद्धा त्यांना वेळ मिळत नाही, असं लक्षात येताना दिसतं आपल्याला. आणखी जगण्यासाठी आपल्याला ज्या 4 गोष्टी खूप गरजेच्या आहेत, म्हणजे आपला योग्य आहार असणं, योग्य व्यायाम आपण करणं किंवा योग्य करमणूक आपल्यासाठी असणं आणि योग्य निद्रा, योग्य झोप आपल्यासाठी असणं, इथेच प्रॉब्लेम यायला लागला आता.
त्यामुळे मग ॲडिशनल मी जबाबदारी का घेऊ, असाही प्रश्न मुलांना पडू शकतो आजकाल, असं मला वाटतं. आणि इंडिव्हिज्युअलायझेशन तर आलंच असल्यामुळे तू तुझं बघ, मी माझं बघतो, आपल्याला जेवढी गरज आहे तेवढे आपण एकत्र राहू, पुढचं पुढे बघू, असा पण एक ट्रेंड आलेला दिसतो त्याच्यामध्ये.
पण तुम्ही जसं म्हणला की काही मुलांना किंवा मुलींना जबाबदाऱ्या नको आहे किंवा त्या लग्नाच्या त्यांना लग्न म्हणजे बंधन कदाचित वाटत असेल, तर मग ही जी कन्सेप्ट आहे लिव्ह इन, हा योग्य पर्याय आहे का लग्न संस्थेला? हा एक उत्तम पर्याय असा असा असेल का, असं आपल्याला वाटतं?
ह्याचं उत्तर मला फार नाही देता येणार की हा योग्य पर्याय आहे का नाही. कुठलीही सिस्टीम म्हटलं किंवा कुठलीही संस्था म्हणली, मग ती लग्नसंस्था असो किंवा या पद्धतीने राहण्याची पद्धत असो, त्या प्रत्येकाचे काही फायदे आणि तोटे आहेत, ज्याला आपण मेरिट्स आणि डिमेरिट्स म्हणतो, तसे प्रत्येकाचे आहेत. तर हे जे काही फायदे तोटे आहेत ते प्रत्येकाने विचार करून तोलायचे आहेत की मला काय जमणार आहे, की मी लग्नसंस्थेत राहिले तर मला ह्या ह्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, मला तिथल्या ज्येष्ठांची, माझ्या मुलाबाळांची काळजी घ्यावी लागणार आहे, नातेसंबंध जपावे लागणार आहेत, माझे सण वार, परंपरा, रूढी हे सगळं पुढे चालू ठेवावं लागणार आहे. आणि जेव्हा मी म्हणते की मला लिव्ह इनमध्ये राहायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तिथे नसतील कदाचित, पण मला माझी माझी जबाबदारी घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तिथे मला माझा इमोशनल सपोर्ट घ्यायचा आहे, जो अदरवाईज लग्नामध्ये इतर लोकांकडे कडनं मला मिळतो. म्हणजे माझी सासू असेल, माझे आईवडील असेल, माझी कोणी बाबा जाऊ असेल, दीर असेल, त्या लोकांकडनं मला तो सपोर्ट कळत नकळत मिळत असतो. आणि इथे काय होतं, मी एकटी असल्यामुळे सर्व भार मग माझ्या भावनांचा, माझ्या विचारांचा, माझ्या कृतीचा, ही जबाबदारी फक्त माझी एकटीची राहते. आणि तिथे ताण असू शकतो, तिथे नक्की ताण असू शकतो, कारण तुमची सपोर्ट सिस्टीम तिथे नाही आहे, त्यामुळे तो असू शकतो. पण परत मला असं वाटतं की हा खूप इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे, वैयक्तिक प्रश्न आहे, हा ज्याचा त्यांनी तोलून घ्यायचा प्रश्न आहे. मी आता सोशल वर्कर आणि काउन्सिलर म्हणून अनेक वर्ष जेव्हा काम करते तेव्हा लोकांना मी पहिले का 3-4 वर्ष एकत्र असं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहताना पाहिलं आहे, पण त्याच्यानंतर त्यांनी लग्न केलं आहे. हां, म्हणजे त्यांना कुठेतरी ते असं वाटलं की आपण त्या बंधनात यावं, कारण आपलं जमतंय सगळं, तर ही चांगला पर्याय असू शकतो हा, असं मला वाटतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही एकमेकांना खूप छान ओळखता आणि लग्नाच्या बंधनात येता तेव्हा ते लग्न सक्सेसफुल व्हायची शक्यता पण खूप अधिक असू शकते.
तर मला असं वाटतं की प्रत्येकाने प्रत्येकाचे फायदे तोटे बघावेत आणि त्यानुसार स्वतःसाठी योग्य काय हा निर्णय घ्यावा. कारण रेडीमेड उत्तर त्याला नक्की नाही आहे की हे करावं आणि हे करू नये असं उत्तर तर नक्की नाही आहे. आपण आजूबाजूला सध्या शहरामध्ये, मेट्रो सिटीजमध्ये आपण हे बघतो की मुलं मुली एकत्र राहत आहेत, चांगली राहत आहेत, बरी राहत आहेत. म्हणजे लग्न केल्यानंतर भांडणं होत नाहीत का? तर नक्की होतात. मग ती जर का लिव्ह इनमध्ये राहतात आणि त्यांच्या कुरबुऱ्या होत असतील तर ते ठीकच आहे ना, म्हणजे माणसं असल्यामुळे. त्यामुळे पण काही काही गोष्टी अशा आहेत, म्हणजे मला एक कायम असं वाटतं, एखादी सिस्टीम जर का पूर्वापार योग्य पद्धतीने चालत आली असेल तर त्याच्यामध्ये तथ्य नक्की आहे असं समजावं, असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे. पण जर का आता आपण बदल हा आपला अविभाज्य भाग आहे आणि बदल तर होतच राहणार आहेत पुढे जाऊन. जो काही चॉईस तुम्ही घ्याल, म्हणजे मुलांसाठी मला असं वाटतं हे सांगावं, जो काही चॉईस तुम्ही घ्याल, जे काही ठरवाल, त्याच्या सगळ्या जबाबदाऱ्या ह्या तुमच्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या किंवा ते जे काही परिणाम होणार आहेत पुढे जाऊन त्याची जबाबदारी मला घेता येऊ शकेल ना, हा विचार प्रत्येकाने करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी लग्नात पडले तर लग्नातल्या काही जबाबदाऱ्या आणि त्याचे काही परिणाम आहेत, ते कदाचित माझ्या करिअरवर असू शकतील, माझ्या पुढे माझ्या त्या करिअरच्या ग्रोथवरती असू शकतील, तर ते घ्यायची माझी तयारी आहे ना, तर मग तुम्ही जरूर त्याच्यात पडा. लिव्ह इनमध्ये राहणार असाल तर त्याचे काही परिणाम आहेत, त्या परिणामांची जबाबदारी तुम्ही घेणार असाल तर जरूर लिव्ह इनमध्ये राहा. पण ह्या सगळ्याची एक जबाबदारी आहे आणि जबाबदार वर्तन हे कुठंही असायलाच पाहिजे असं मला वाटतं. मग आणि जर का एखादा व्यक्ती जबाबदार असेल तर तो लग्नात राहो काय किंवा लिव्ह इनमध्ये राहो काय, तो नीटच राहणार आहे, तो जबाबदारीनेच राहणार आहे. तेव्हा तुमच्या मानसिकतेपाशी ते येऊन थांबतं असं मला वाटतं.
त्याचा सक्सेस रेशो किती आहे असं तुम्हाला वाटतंय? कारण कसं आहे की समजा काही नाती बिघडली अशा लिव्ह इनमधून वगैरे, तर ऑफकोर्स की तुमच्याकडे काउन्सिलिंगसाठी अशी येत असावेत कपल्स जे आहेत ते, ऑफकोर्स मुलगा आणि मुलगी दोघे. पण एक तुमचा सर्वे काय सांगतो, सर्वे म्हणण्यापेक्षा एक समाजाचं एक आपण त्या अँगलनं जर बघितलं तर सक्सेस रेशो ह्याचा कितपत आहे किंवा फेल्युअर होण्याचं कारण नेमकी काय असावे ह्याच्यामध्ये लिव्ह इनमध्ये असं आपल्याला वाटतं?
सक्सेस रेशो असं काही आपल्याला स्टॅटिस्टिकली सांगता येणार नाही, कारण लिव्ह इनमध्ये राहणाऱ्यांची काही नोंद नाही, त्यामुळे ते किती सक्सेसफुली राहत आहेत नाही राहत आहेत आपल्याला कळणार नाही. पण त्यातल्या फेल्युअरची कारणं मला नक्की सांगता येतील.
पहिलं कारण असं आहे की इगो क्लॅशेस खूप होतात. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की स्वभावाला मुरड घालावी लागते. मी जेव्हा कुटुंबात जाते तेव्हा मला ॲडजस्टमेंट्स कराव्या लागतात. मला काहीतरी त्या आजूबाजूच्या लोकांच्या गोष्टीनुसार स्वतःला काहीतरी बदलावं लागतं आणि ते बदल मला सहजी घेता येतात जेव्हा मी कुटुंबात असते किंवा घ्यावे लागतात रादर असंही म्हणूया. इथे काय होतं की माझा इगो हा सगळ्यात मोठा होतो, कारण मीही मिळवते, तूही मिळवतोस, मीही पैसे मिळवते, तूही पैसे मिळवतोयस, मग मीही कामं नाही करणार आहे, जी घरातली कामं आहेत ती तूही करायला पाहिजेलेस. आणि मग तिथे ते क्लॅशेस व्हायची शक्यता अधिक असते. बरं, जरी तुम्ही लिव्ह इनमध्ये राहत असाल तरी पेरेंट्सच्या जबाबदाऱ्या आहेतच. मग आई वडिलांना तर सोडून चालणार नाही, त्याही जबाबदाऱ्या आहेत. मग तिथे तू तुझं तू बघ आणि मी माझं मी बघ, असा तो एक हे व्हायला लागतो, फरक लक्षात यायला लागतो की अरे तुझे आई वडील आहेत ना, मग तू बघ, आता मी काही रजा बिजा नाही काढणार आहे. किंवा तोही असं म्हणतो तुझ्या आई वडिलांचं आहे, तू बघ, तुला रजा मिळते का, तू पैशाचं काय करणार आहेस. आता इथे ते आपलं नसतं. आपलं असलं की मग सगळेजण आपापल्या परीने कॉन्ट्रीब्यूट करतात. आता इथे मी माझं म्हटलं की ती परत माझ्यावरच जबाबदारी आली. बरं, इतके सगळेजण आपण सक्षम नाही आहोत की तो सगळा ताण घेऊ शकू. म्हणून आपण म्हणतो की कुटुंबातला ताण विभागला जातो, इथला ताण विभागला जात नाही, त्यामुळेही ते फेल्युअरचं कारण असू शकतं. दुसरं फेल्युअरचं कारण, अजूनही आपण पुरुष प्रधानतेमध्येच आहोत. कितीही आपण आपली ट्रम्पेट वाजवली तरी पण, म्हणजे समानतेची, तरी अजूनही आपला किमान पुढचे 20, 25, 30 वर्ष तरी पुरुष प्रधानता असणारच आहे. आणि ती पुरुषांपेक्षा जास्त स्त्रियांमध्ये पण आहे. म्हणजे मला असं नाही म्हणायचं आहे, स्त्रियाही त्याच्या बऱ्यापैकी बळी आहेत. आता पुरुष प्रधानतेनुसार स्त्रीचा जर का करिअरचा ग्राफ वरती वरती जात असेल आणि तिचं इन्कम जर का जास्त जास्त व्हायला लागलं तर पुरुषाला ते किती घेता येईल याची मला शंका आहे. कारण मी ज्या केसेस पाहते तिथे मग मेल इगो हर्ट व्हायला सुरुवात होते, की पुरुषी अहंकार हर्ट होतो आणि बायको म्हणते की नाही नाही मी मिळवते, मी अशा अशा बायका लावीन इथे आणि माझं काय. मग तो म्हणतो अरे सगळंच ती करतीये, मग पार्टनर म्हणून एकमेकांची गरजच उरत नाही. आणि कधीकधी असंही होतं की लिव्ह इनमध्ये ते सोडणं, ती रिलेशनशिप सोडणं कम्पॅरेटिव्हली सोपं आहे, की एका रिलेशनशिपमधनं दुसऱ्या रिलेशनशिपमध्ये जाणं हे कम्पॅरेटिव्हली सोपं आहे लग्नापेक्षा.
लग्नामध्ये बंधन आहे. आता जर का मला लग्नातनं बाहेर पडायचं असेल तर त्याला एक फार मोठी प्रक्रिया आहे. इथे अजिबातच नाही आहे. इथे तुम्ही एका याच्यावर म्हणा, "ए बाबा बास, आता माझं आणि तुझं काही जमत नाही आहे, मी आता बाहेर राहते." त्यामुळे तो एक भाग पण मला फेल्युअरचा वाटतो कायम. इगो क्लॅश, पुरुष प्रधानता. तिसरी गोष्ट म्हणजे too much of each other झालं की कंटाळा यायला लागतो आणि हा चॉईस लग्नात नाही आहे. तुम्हाला नवऱ्याचा कंटाळा येतोय किंवा बायकोचा कंटाळा येतोय, हा चॉईस मला लग्नात नाही आहे. तर मला पण तिथे चॉईस आहे मला. त्यामुळे पार्टनर बदलणं किंवा दुसऱ्या रिलेशनशिपमध्ये जाणं किंवा ते न आवडणं, म्हणजे आपल्याकडे आपण कुटुंब व्यवस्था जेव्हा बघतो तेव्हा लग्न झाल्यानंतर अनेकदा भ्रमनिरास होतच असतात. होत असतात की मला हवी तशी बायको मिळत नाही, मला हवा तसा नवरा मिळत नाही, हवं तसं घर मिळत नाही मला, आणि तिथे तो भ्रमनिरास असतोच. पण आपण जेव्हा एकदा लग्न करून येतो तेव्हा ती एक अध्याहृत अशी कमिटमेंट असते माझी, आणि मग मी तिथे कधीही मला ते नाही आवडलं तरी मी तिथे राहण्याचा प्रयत्न करते. तसं इथे नाही आहे हे बंधन. म्हणजे तिथे खूप मॅच्युरिटीचा प्रश्न खूप मोठा आहे, खूपच मोठा मॅच्युरिटीचा प्रश्न आहे की अरे आपण दोघांनी ठरवलं आहे एकत्र राहायचं आणि ते निभवायचं, तर आपल्याला ते निभवता यायला पाहिजे. आणि तिथली जी परिपक्वता आहे तीच तुम्हाला Live in relationship चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ शकते. जर का परिपक्वताच नसेल तर मला असं वाटतं ती कुटुंबात नसेल तर कुटुंब सामावून घेतं, पण ती जर का इंडिव्हिज्युअली नसेल तर खूप अवघड गोष्ट होऊन बसते.
बरोबर आहे. लिव्ह इनच्या बाबतीत मॅडम कायदा काय सांगतो?
2010 साली या Live in relationship ला कायद्याने बऱ्यापैकी मान्यता दिली आहे. का दिली आहे याचं कारण असं आहे की दोन ॲडल्ट जेव्हा, दोन काय म्हणतो सज्ञान व्यक्ती जेव्हा एकत्र राहायचं ठरवतात तिथे कायद्याचा काही रोल नाही आहे. त्यामुळे कायदा असं म्हणतो तुम्ही ठरवलं आहे तुम्ही राहा. प्रश्न कुठे येतो? प्रश्न जर का त्या रिलेशनशिपमध्ये, त्या एकत्र राहण्यामध्ये जर का काही हिंसा असेल, जर का काही बळजबरी असेल, त्यांच्यावर काही अत्याचार होत असतील आणि जर का कोणी एका मुलानी किंवा मुलीनी याचिका दाखल केली तर ती दखल कायदा घेऊ शकतो. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. काय होतं जेव्हा एखादा मुलगा किंवा मुलगी म्हणतात की हो हो आम्हाला एकमेकांबरोबर राहण्यासाठी आमची कन्सेंट आहे, पण ते जेव्हा कन्सेंट आहे मग ती जबरदस्तीने घेतली आहे का, त्याच्यामध्ये काही थ्रेटन केलं गेलं आहे का, किंवा काही धमक्या दिल्या जाऊन केलं आहे का, काही गनपॉईंटवरती काही झालं आहे का, हे आपल्याला काहीच कल्पना नाही. पण ते जेव्हा दोघंजणं म्हणतात की नाही नाही आमची कन्सेंट आहे, तेव्हा तिथे कायदा काही करू शकत नाही. पण ते जेव्हा एकत्र राहायला लागतात आणि अशा प्रकारच्या काही समस्या येतात तेव्हा कायदा त्याची दखल नक्की घेऊ शकतो. हा कायदा जो आला त्याच्यामागे महिलांना प्रोटेक्शन मिळावं हा त्यातला एक मेन हेतू होता आणि तो बऱ्यापैकी सफल होईल असं मला वाटतं या कायद्याने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिव्ह इनमध्ये राहत असताना जर का मुलं झाली आणि लिव्ह इनमध्ये राहण्याच्या आधी जर का एकमेकांना म्हणजे त्या पार्टनरला, महिला पार्टनर आणि पुरुष पार्टनरला जर का मुलं असतील तर होणारी आत्ता जी मुलं आहेत त्यांना वारसा हक्कानी त्या प्रॉपर्टीमध्ये त्यांचा दखल घेतली जावी हा पण कायदा सांगतो.
अच्छा.
म्हणजे ती मुलं इलिजिटिमेट नाही होत आणि ते फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण मुलांचा काहीच दोष नाही ना त्याच्यात.
हो,
त्यामुळे मुलांना जर का वडिलांनी नाव दिलं, वडिलांनी म्हणजे त्या पार्टनरनी नाव दिलं किंवा आईनी नाव दिलं, तर आईची प्रॉपर्टी, वडिलांची प्रॉपर्टी, वडिलांना त्यांच्या प्रॉपर्टीत मिळालेला हिस्सा, त्याच्यामधला त्याचा अधिकार हा अबाधित आहे.
हो, ओके.
त्यामुळे मुलांसाठी हा कायदा पण खूप प्रोटेक्ट करतो मुलांना पण.
अच्छा. लग्न यशस्वी नाही झालं तर आपण बघतो की डिवोर्स हा एक पर्याय त्याला असतो किंवा बरेचसे कपल्स त्या मार्गाने जातात. पण इथं नेमकं काय होतं, म्हणजे लिव्ह इन जर अनसक्सेसफुल झालं तर नेमकं काय होतं, किंवा मानसिक त्रासातून कदाचित ते जात असतील, तर नेमका हा प्रश्न आहे की काय होतं या केसमध्ये?
लग्न सक्सेसफुल नाही झालं तर डिवोर्स हा पर्याय आहे, बरोबर आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये ती जर का सक्सेसफुल नाही झाली तर अतिशय सोप्या पद्धतीने तिथनं बाहेर पडता येतं. की ही पद्धत बाहेर पडण्याची जरी सोपी असली तरीसुद्धा मानसिक अवस्था, भावनिक अवस्था जी काही होते तिथे मात्र विचार करण्यासारखी परिस्थिती निर्माण होते. एकटं पडल्याचं फिलिंग खूप मोठं आहे. दुसरी गोष्ट, रिजेक्शन किंवा निग्लेक्शनचं फिलिंग फार मोठं आहे आणि ती सगळी जबाबदारी त्या त्या इंडिव्हिज्युअलची आहे, ती वैयक्तिक जबाबदारी आहे. तिथे त्यांना सपोर्ट सिस्टीम फार मिळत नाही. मग चिंतेसारखे आजार, डिप्रेशनसारखे आजार आणि त्यातून येणारी एक स्वकरुणा, हे सगळ्याचे हे लोक बळी पडतात. पुरुषांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ॲडिक्शन बऱ्यापैकी ते जाऊ शकतात ॲडिक्शनकडे. मग ते दारू असो, गांजा असो, सिगरेट्स असो, त्याच्याकडे जाऊ शकतात. किंवा महिलांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर एक डिप्रेशन खूप कॉमनली आढळतं महिलांमध्ये की नैराश्य आलं आहे आणि विश्वासच उठला आहे. असं पण मी बरेचदा पाहिलं आहे की आता रिलेशनशिपवरचे विश्वासच उठून गेलेत, असंही बरंच बघायला मिळतं. त्यामुळे सुटका व्हायची प्रोसेस जरी सोपी असली तरी पुढचा जो काही परिणामांना जे काही तोंड द्यायचं आहे ते बऱ्यापैकी अवघड जाऊ शकतं, कारण सपोर्ट सिस्टीम तेवढ्या भक्कम नसतात.
आणि आपल्या इंडियन सिनॅरिओमध्ये, भारतीय आपल्या सगळ्या संस्कृतीमध्ये आपल्याला ती सपोर्ट सिस्टीमला आपण फार महत्त्व देतो. म्हणजे मला कधीकधी असं वाटतं की इतकी गरिबी आपल्याकडे आहे, इतक्या ॲडव्हर्सिटीज आपल्याकडे आहेत, वेगवेगळ्या धर्माचे, पंथाचे, जातीचे लोक आपण एकत्र राहतो, तरीही आनंदाचा कोशंट आपला विथ this perspective कितीतरी वरती आहे. आणि ह्याचं कारण हेच आहे की आपण खूप सपोर्ट सिस्टीममध्ये राहतो. आणि ही सपोर्ट सिस्टीम जर का आपण वेस्टर्नचा पगडा आपल्यावर आला की पाश्चात्य संस्कृतीचा पगडा आपल्यावर आला, तर ही सपोर्ट सिस्टीम आपण घालवून बसलो तर आपण अजून तितकेच सक्षमही नाही झालो आहे की आपण इंडिव्हिज्युअली सगळं करू शकू. म्हणजे आपली आता अवस्था अशी झाली आहे त्रिशंकूसारखी, धड ना आपण तिकडचे आहोत, धड ना आपण इकडचे आहोत. त्यामुळे मधल्यामध्ये जी काही कात्री झाली आहे सगळ्यांचीच, तरुणांची झाली आहे, एल्डरली लोकांचीही झाली आहे, मध्यमवयीन लोकांचीही झाली आहे, तर या कात्रीत खरं आता आपण सापडलो आहे. म्हणजे we are in a transition आत्ता, की धड ना आपण इकडे आहोत, धड ना तिकडे आहोत. तर नेमकं काय केलं पाहिजे? तर मला असं वाटतं की तुम्हाला एक जाणीव येणं, जागरूकता येणं, आपण नेमकं काय करणार आहोत, आपण ती कुठली दिशा घेऊन पुढे जायचं आहे, मला मला नेमकं काय करायचं आहे याविषयीची स्पष्टता येणं हाच याच्यावरचा उपाय असू शकतो असं मला वाटतं. तर तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो भावनिकदृष्ट्या सक्षम राहून घ्याल, जो काही विचार कराल, जी काही कृती कराल त्याच्या जबाबदाऱ्या तुम्ही घ्याल. आणि परत असं आहे की मी एकटी तर समाजात राहू शकत नाही, मला लोकांची गरज लागते. मग लोकांची गरज भागवण्याकरता किंवा माझी गरज लोकांकरवी भागवून घेण्याकरता मला एकमेकांशी संबंध नीट ठेवावेच लागतात. आणि ह्यानीच तर समाज चालतो हे तर कुठे विसरून आपल्याला चालत नाही.
तर आपण जी काय आता चर्चा केली त्या चर्चेच्या माध्यमातून किंवा एकंदरीत प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअली विचारसरणीनुसार ते ते ठरवू शकतात की आपल्याला कुठल्या सिस्टीममध्ये नेमकं जायचं आहे. म्हणजे लग्नसंस्था चांगली का लिव्हिंगमध्ये राहणं चांगलं, हा अर्थात वैयक्तिक ज्याच्या त्याचा तो चॉईस आहे किंवा प्रश्न आहे. पण ॲज अ इंडिव्हिज्युअल म्हणून किंवा ॲज अ एक काउन्सिलर म्हणून किंवा तुम्ही आतापर्यंत जे काही जग बघितले तर त्याच्यावरून वैयक्तिकरित्या तुम्हाला असं काय वाटतं की लग्नसंस्था चांगली आहे का लिव्ह इन हा एक त्याला चांगला पर्याय ठरू शकतो?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी लग्न संस्थेत आहे, त्यामुळे लग्न संस्थेतले फायदे तोटे मी खूप जवळून पाहिलेले आहेत. हा सगळ्यात एक पहिला भाग. दुसरा भाग म्हणजे लिव्ह इनचा मला अनुभवच नाही आहे.
त्यामुळे लिव्ह इनचे फायदे तोटे मी नाही फारसे सांगू शकत, कारण तो मी अनुभव नाही घेतला आहे आणि मला तो घ्यायचा पण नाही आहे, हाही पुढचा भाग आहे. त्यामुळे त्यातला फायदा तोटा मला माहिती नाही आहे. पण मला परत एकदा असं वाटतं की आपलं मानसिक स्वास्थ्यासाठी, आपलं स्वत्व नीट राहण्यासाठी आपल्याला 5 मुद्द्यांची खूप गरज आहे. आणि ते 5 मुद्दे असे आहेत की माझ्या आयुष्याला काही अर्थ आहे का, म्हणजे पर्पज ऑफ my life असं आपण म्हणतो की माझं आयुष्य अर्थपूर्ण आहे का, तेव्हा माझा मानसिक स्वास्थ्य ठीक राहील. मी सिक्युअर आहे का, की मला सुरक्षित वाटतं का. एखादा माझा पार्टनर जर का लिव्ह इनमधला असेल आणि आम्हाला एकमेकाच्या सान्निध्यात सुरक्षित वाटत असेल तर माझ्या स्वत्वासाठी ते खूप चांगली गोष्ट आहे. तर मी सुरक्षित आहे का, हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा मला असा वाटतो की मी जिथे कुठे राहते, म्हणजे लग्नसंस्था असेल, लिव्ह इनमध्ये असेल, तिथे माझी माझी आयडेंटिटी मी तयार करू शकते का, की एक स्वतःची अशी ओळख माझी मी तयार केली आहे का. चौथी गोष्ट म्हणजे माझ्या आजूबाजूला कोण आहे, मी कोणाच्या कंपनीत राहते, ते पण तितकं महत्त्वाचं आहे माझं स्वत्व चांगलं व्हायला. आणि पाचवी गोष्ट म्हणजे जो काही मी चॉईस केला आहे त्या चॉईस निभावण्यासाठी मी सक्षम आहे का, म्हणजे माझा तो कॉम्पिटन्स आहे का. या 5 मुद्दे जर का प्रत्येकाने आपापले तपासून पाहिले तर मला खात्रीने असं वाटतं ते जो काही निर्णय घेतील तो योग्यच असेल.
अगदी बरोबर. तर मॅडम, एकंदरीत आपल्या या चर्चेवरून किंवा तुम्ही जे शेवटी 5 मुद्दे सांगितले त्याच्यावरून एक मला असं वाटतंय की लग्नसंस्था असू दे किंवा लिव्ह इन असू दे, एक हे 5 मुद्दे तर ऑफकोर्स आहेतच आहेत, पण एक अंडरस्टँडिंग, विश्वास एकमेकांबद्दलचा, तर याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत.
अगदी
मग ती लग्नसंस्था असू दे किंवा लिव्ह इन असू दे, पण हे जी एकमेकांची साथ आहे ती शेवटपर्यंत टिकवणं आणि ती निभावणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं पण एक मला वाटतंय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर आज आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून एका ज्वलंत विषयावरती आपण आज बोललो, लिव्ह इनवरती, आणि मॅडमची जे काही विचार आहेत ते आपण आज ऐकले. तर मॅडम, तुमच्यासोबत अजून दुसऱ्या विषयांवरती आम्हाला अगेन नवीन पॉडकास्ट घ्यायला नक्की आवडेल आणि लवकरच आपला तो योग येईल असं मी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आज आपण इथं थांबूया. तर तुमचा जो काय अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद.